काहींचं असं म्हणणं आहे की ज्या मूलभूत गोष्टी होत्या त्या ठाकूरांनी पुरवलेल्या आहेत. मग
हा व्यक्ती मागे तुम्हाला पाच व्यक्ती सांगतील पाणी नाहीये म्हणून, मुबलक पाणी नाहीये. आता तुम्ही इथं इथून जर घरी जायला जाल ना तर तुम्हाला एक तास लागेल.
काल बच्चू भाऊने असं सांगितलं की निवडणुकीनंतर दर दोन महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी जनता दरबार राबवू.
मला बच्चू भाऊ दोन महिन्याने येतील असं वाटत नाही, बच्चू भाऊ दर महिन्याला येतील असं.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा अंतिम टप्पा सुरू आहे. सर्वाधिक गाजलेले तीन मतदारसंघ म्हणजे बोईसर, नालासोपारा आणि वसई मतदारसंघ. आपल्यासोबत यावेळेला प्रहार जनशक्ती पक्षाचे धनंजय गावडे आहेत. गावडे साहेब, आज निर्धार मेळावा पार पाडला. काल बच्चू भाऊंची या ठिकाणी सभा पार पडली. त्यावेळी बच्चू भाऊंनी असं सांगितलं की येत्या तीन महिन्यात जर ग्लोबल सिटीला पाणी आलं नाही तर तुम्ही काहीतरी योजना तयार केलेली आहे, तुम्ही थेट ठाकूरांचं पाणी कनेक्शन कापणार आहात.
असं आहे की ग्लोबल सिटीला ओसी मिळून बरीच वर्ष झाली, लाखो रुपयांचा त्यांनी टॅक्स भरलाय, वॉटर टॅक्स भरलेला आहे, त्यांना पाणी मिळणं त्यांचा अधिकार आहे. ग्लोबल सिटीच्या बाजूला जे विवा गोकुळ कॉम्प्लेक्स आहे ज्यात ठाकूरांची भागीदारी आहे, अशा प्रकल्पांना ग्लोबल सिटी जे नंतर जे झालेले आहेत त्यांना पाणी मिळतं पण ग्लोबल सिटीला मिळत नाही. हे ही जी विषमता आहे किंवा असमानता आहे ही चालू देणार नाही, ती कोणी करावी. तुम्ही जर बघितलं तर तिथे एक मधुरम नावाचं हॉस्पिटल हॉटेल आहे, मोठं व्हेज रेस्टॉरंट आहे, ठाकूरांचा आशीर्वाद आहे. कोण म्हणतं ठाकूरांची पार्टनरशिप आहे, आम्हाला त्याच्यात जायचं नाही, पण त्याला जर चोवीस तास पाणी मिळणार असेल तर ग्लोबल सिटीला पाणी द्यावंच लागेल त्यांना,
ठाकूरांचं असं म्हणणं आहे, ते असं म्हणतात की कुठेतरी धनंजय गावडे यांच्यामुळे आमचा विजय सोपा झालेला आहे. तुमची जी मतांची जी काही राजकारणातली जी काही बेरीज आहे, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टींमध्ये, खरंच तुमच्यामुळे सतीश ठाकूर निवडून येतील का?
असं ठाकूरांचं म्हणणं आहे. पक्ष म्हणून आम्ही लढतोय, आमच्यामुळे कोणाला फायदा होतो कोणाला नुकसान होतं हे गणित आमचं नाही. आमच्यामुळे एवढंच आहे की आमच्यामुळे सामान्य जनतेला एक आवाज मिळाला पाहिजे, सामान्य जनतेची कामं झाली पाहिजे, सामान्य जनतेची कामं होण्यासाठी काही प्रतिनिधी निवडले गेले पाहिजेत, आमच्यासाठी हे ध्येय आहे. ठाकूर काय म्हणतात त्याला आम्ही किंमत देत नाही.
खरंच Vasai विरारचा विकास झाला नाही का? कारण काहींचं असं म्हणणं आहे की ज्या मूलभूत गोष्टी होत्या त्या ठाकूरांनी पुरवलेल्या आहेत. मग
तुम्ही इथे आता जाल ना, दहा व्यक्ती मागे तुम्हाला पाच व्यक्ती सांगतील पाणी नाहीये म्हणून, मुबलक पाणी नाहीये. आता तुम्ही इथं इथून जर घरी जायला जाल ना तर तुम्हाला एक तास लागेल. का तर मूलभूत सुविधा ज्या आहेत, जे ट्रॅफिक मुक्त रस्ते असले पाहिजेत त्या नाही आहेत. शिक्षण जर बघाल तर शिक्षणातलं मी मगाशी मी विषमता सांगितली, एक वर्ग आहे जो एकाच क्लाससाठी सत्तर ऐंशी हजार रुपये फीस भरतो आणि एक वर्ग आहे जो अतिशय कोंडवाड्यासारख्या क्लासरूममध्ये स्वतःच्या मुलांना शिकवतो. कोणत्या मूलभूत सुविधांचा ठाकूर विकास केला म्हणून सांगतात.
काल बच्चू भाऊने असं सांगितलं की निवडणुकीनंतर दर दोन महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी जनता दरबार राबवू. पुढे निवडणूक झाल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टी होतील का?
मला बच्चूभाऊ दोन महिन्याने येतील असं वाटत नाही, बच्चूभाऊ दर महिन्याला येतील असं मी सांगू शकतो तुम्हाला.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर Prahar Jan Shakti पक्षाचे जे उमेदवार आहेत धनंजय गावडे, त्यांचा आज निर्धार मेळावा या ठिकाणी पार पडला आणि असंख्य लोक जे आहेत ते या अ, जनसमर्थन अ, निर्धार मेळाव्याला आलेले आपल्याला पाहायला मिळाले. असं असताना नालासोपारा मतदारसंघामध्ये आपल्याला चौरंगी लढत पाहायला मिळते. नालासोपारा मतदारसंघामधून काँग्रेसचे संदीप पांडे, भारतीय जनता पार्टीचे राजन नाईक, Prahar Jan Shakti पक्षाचे स्वतः धनंजय गावडे आणि बहुजन विकास आघाडीचे क्षितिज ठाकूर यांच्यामध्ये आता थेट लढत आपल्याला पाहायला मिळते. वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला निकालाच्या नंतर आपल्याला कळेल की कोण विजय होणार. या सर्व विषयी आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.